Audio Jungle. Audio Jungle.
आपण सुधारलो तर 90% अपघात कमी होतील. इप्का लायब्ररी लिमिटेड HR हेड डॉक्टर व्यंकट मैलापुरे. दरवर्षी 11 ते 17 जानेवारी म्हणजेच भारतात रस्ता सुरक्षा सप्ताह साजरा केला जातो. त्या अनुषंगाने इप्का लॅबोरेटरीज लिमिटेड कंपनीने कंपनीतील कामगारांना वाहतूक नियमाबद्दल जागरूकता करण्यासाठी दिनांक 15 जानेवारी 2025 रोजी RTO अधिकाऱ्यामार्फत कंपनीमध्ये मार्गदर्शन शिबिराचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी युनिट हेड संजय चोबे, मानव संसाधन विभाग प्रमुख डॉक्टर व्यंकट मैलापुरे, RTOचे अधिकारी संदीप शेलार, दीपिका जोशी मॅडम, पूजा वानखेडे मॅडम इत्यादी उपस्थित होते. RTO अधिकाऱ्यांकडून कर्मचारी कामगारांना रस्ता सुरक्षेची शपथ देण्यात आली. भंगार वाहनांना अतिरेकी दुरुपयोग कसा करतात, ड्रायव्हरकडे परवाना नसतेवेळी वाहन चालवणे व अपघात झाला तर त्या वाहनाचा विमा रकमेचा लाभ घेता येणार नाही इत्यादी गोष्टींचा सखोल मार्गदर्शन RTO अधिकाऱ्यांनी केले. रस्त्यावरील स्पीड लिमिट हे लिमिटसाठी दिलेले नसून आपण त्या मर्यादेच्या आत आपले वाहन चालवले पाहिजे. मोबाईल फोनचा वापर, कानामध्ये हेडफोन घालून गाणे ऐकणे याचा वापर गाडी चालवताना करू नये. अपघातामध्ये आपण जर आपला जीव गमावतो, त्याचबरोबर आपल्या परिवाराच्या स्वप्नांनासुद्धा गमावतो, असे मार्गदर्शन उपस्थितांना डॉक्टर व्यंकट मैलापुरे यांनी केले. या शिबिरासाठी कंपनीतील गिरीधर गायकवाड, भागीनाथ गोरे, अमर बोराटे, महेंद्र चौधरी, श्री कृष्ण मोटार ड्रायव्हिंग स्कूलचे सुरेश मेहरकर आणि कंपनीतील इतर कर्मचारी कामगार उपस्थित होते. या कार्यक्रमाच्या यशस्वीतेसाठी एकनाथ पवार, प्रफुल्ल कांबळे, अनिकेत सूर्यवंशी, संतोष कोटकर, मनीषा गजभार, सुनील देशपांडे यांनी प्रयत्न केले. MaharashtraLokNews चॅनलसाठी उपसंपादक. बातम्या व नवीन अपडेटसाठी MaharashtraLokNews चॅनल लाईक करा, सबस्क्राईब करा आणि हो, बेल बटन दाबायला विसरू नका, जेणे काय होईल, आम्ही जे नवीन व्हिडिओ अपलोड करू तो आपणास मिळून जाईल.